महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी समजली जाते व महाराष्ट्रामध्ये असे एक महात्मा होऊन गेले, राष्ट्रपुरुष होऊन गेले साहित्यरत्न अन्नाभाऊ साठे साहेब यांची आज 104वी जयंती असल्यामुळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर बालाघाटच्या डोंगरपट्ट्याच्या रांगेत असणाऱ्या असोला या गावी न भूतो न भविष्य अशी अशी जयंती सूरज भैया लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरी करण्यात आलेली असल्यामुळे त्यांना त्यांना आपण विचारू की साहेब, आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केलेली असल्यामुळे आसोला या गावाच्या माध्यमातून आपण व्याख्यानाचे कार्यक्रम ठेवले व अनेक शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केले व गरजवंतांना मदत केली असल्यामुळे आपण अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविलेला असल्यामुळे आपले सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. तरी आपण सूरज भैया लोखंडे यांना विचारू की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अत्यंत चांगली केलेली असल्यामुळे व या असोला गावाला शोभेल असे केलेले असल्यामुळे आपण या साहित्यरत्न अण्णाभाऊंच्या विचार तळागाळापर्यंत पोहोचणे त्यांच्या विचारधाराच्या माध्यमातून आपण हे जे चांगला उपक्रम केलेला असल्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त काय आपण शुभेच्छा देऊन श्री मार्गदर्शन करू शकता?
ही पृथ्वी शिष्याच्या मस्तकावर तरलेली नसून ही दीनदलित कष्टकऱ्याच्या हातावर तरलेली आहे. हा मानवतावादी विचार अण्णाभाऊ साठे यांनी मांडला. हाच विचार आपण दीनदलित कष्टकरी शेतकरी कामगारासाठी अण्णाभाऊंनी जे साहित्य लिहिलं त्या साहित्याच्या माध्यमातून सर्व समाज उपेक्षित बांधवांना जे अण्णाभाऊंचे जे विचार आहे ते विचार पोहोचवण्याचं काम जयंतीच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून असोला येथे आपण केलेलं आहे. या अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आपण साजरी केली. या जयंतीच्या निमित्ताने शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप केलं. त्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करून गोरगरीब लोकांना ज्यांना साहित्याची गरज आहे, ज्यांना काही अडीअडचण आहे त्या अडीअडचणी बघितल्या. हे महापुरुषांचे विचार जे होते ते आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी व्यक्त केले. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित कार्यकर्ते होते, खूप प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाला. आणि हे जे अण्णाभाऊ साठेची जयंती आपण साजरी केली, ही जयंती खऱ्या अर्थाने 1 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण देशामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली जाते. ज्या अण्णाभाऊंनी आपले विचार, समतेचा विचार मांडला, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जो होता तो अण्णाभाऊंनी तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम केलं.
अरे वा, राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारधारावर चालणारे असोला हे गाव असल्यामुळे या गावामध्ये बीड जिल्ह्याच्या भूमीवर शोभेल असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती केलेली असल्यामुळे सूरज भैया लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अशीच प्रगती राहून श्री अण्णाभाऊंचे विचार तळागाळापर्यंत पोहोचतो अशी प्रक्रिया लाईव्ह देवकला माहिती देताना सूरज भैया लोखंडे देतात.